Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik महानगरपालिका स्मार्ट सिटीच्या कामामुळे चर्चेत आहे. Nashik महानगरपालिका व स्मार्ट सिटी कंपनी यांनी घेतलेल्या 24 तास पाण्याच्या लाईन टाकून नागरिकांना 24 तास पाणी देण्याची योजना ते कार्यान्वित करीत आहेत. परंतु या कामामुळे ठिकठिकाणी रस्ते खोदून ठेवल्याने याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. रस्त्यातील खोदकामामुळे नागरिकांना वाहन कोंडी तसेच अपघाताच्या समस्यांना देखील सामोरे जावं लागतंय. यामुळे नागरिक महानगरपालिकेच्या कामावर प्रश्न निर्माण करतायत. स्मार्ट सिटी कंपनीने केलेल्या या प्रकल्पाला विरोध नाही, परंतु त्यांच्या कार्यपद्धतीला विरोध असून त्यामुळे अनेक अडचणींना व समस्यांना शहरातील नागरिक सामोरे जात असतानाच वारंवार रस्त्यासाठी कोट्यवधी रुपयांचे अतिरिक्त कर्ज महापालिकेला म्हणजेच नागरिकांना कारण नसताना सोसावं लागत असल्याचा आरोप माजी नगरसेवक राजेंद्र बागुल यांनी केलाय.
स्मार्ट सिटी कंपनी अंतर्गत घेण्यात आलेल्या प्रकल्पांमध्ये 24 तास थेट पाईपलाईननं 24 तास पाणी देण्याचा एक प्रयोजन आहे आणि त्या अंतर्गत शहरामध्ये विविध व्यासाच्या पाईपचे वितरण व्यवस्थेसाठी शहरामध्ये टाकले जात आहे. मला एक समजत नाही, महानगरपालिकेने या प्रकल्पाअंतर्गत स्मार्ट सिटी कंपनीला इतक्या मोठ्या प्रमाणावर ह्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये, प्रकल्पामध्ये संपूर्ण Nashik फोडण्यासाठी एकाच वेळी कशी काय परवानगी दिली? दुसरी गोष्ट, या पाईपलाईनसाठी सुद्धा स्मार्ट सिटीच्या सांगितल्याप्रमाणे त्यांना महानगरपालिकेच्या बांधकाम खात्यानं परवानगी दिलेली आहे आणि त्याप्रमाणे Nashik शहरातील विविध भागांमध्ये हे पाईप टाकण्यासाठी स्मार्ट सिटी कंपनी अव्याहतपणे शहराच्या रस्त्यांची मोडतोड फोड करीत आहे आणि म्हणूनच त्यांना परवानगी मिळाल्यामुळे शहरातल्या कोणत्याही रस्त्याची ते केव्हाही कशाही पद्धतीनं फोडून ते पाईप टाकले जात आहेत, अंथरले जात आहेत आणि म्हणूनच या गोष्टीला आमचा आक्षेप आहे. खरं तर महानगरपालिकेच्या या अतिशय महत्त्वाकांक्षी प्रोजेक्टमध्ये, प्रकल्पामध्ये 24 तास पाणी देण्याचं आहे तुम्हाला आणि मग त्यासाठी खरं तर त्या क्षमतेचे 24 तास पाणी पुरवठा होईल या क्षमतेचे जलकुंभ आणि पाणी साठवण व्यवस्था पहिल्या प्रथम महानगरपालिका व स्मार्ट सिटी कंपनी यांनी तयार केली पाहिजे होती आणि त्यानंतर ही वितरण व्यवस्था आणि ही पाईपलाईन या जलवाहिन्या शहरामध्ये टाकल्या गेल्या पाहिजे होत्या आणि त्यासुद्धा काम टप्प्याटप्प्यानं त्यांनी करायला पाहिजे होतं. तथापि तशा पद्धतीनं हे कामाची योजना आखली गेलेली नाही आणि त्यामुळे ती नियोजन शून्य झालेली आपल्याला लक्षात येत आहे. शहरामध्ये जी महत्त्वाची रस्ते होती, खरं तर बांधकामाची परवानगी देत असताना कोणत्याही ज्या पाण्याची लाईन असेल, ड्रेनेजची लाईन असेल, मलवाहिका असतील, जलवाहिन्या असतील, वीज वाहिन्या असतील किंवा इतरही काही असतील वाहिन्या, त्या त्या वाहिन्या जर परवानगी घेता बांधकाम खात्याची परवानगी देत असताना तो रस्ता, तो रस्त्याचा कालमर्यादा, त्यांनी याच्यापूर्वी तो रस्ता केव्हा बनलेला आहे, त्या रस्त्याच्या अंतर्गत कोणकोणत्या वाहिन्या आहे, किती फुटावर आहे, त्या रस्त्याचा लांबी रुंदी काय आहे आणि त्या पद्धतीनं त्या रस्त्याला किती फुटापर्यंत आपण परवानगी दिली पाहिजे आणि किती फुटाचं काम झालं पाहिजे, त्याला सर्व्हिस चेंबर्स किती असले पाहिजेत आणि ते सर्व एकमेकांना पूरक असले पाहिजे, अशा पद्धतीची आकाशा ही सर्व अशा पद्धतीची रचना लक्षात घेऊन त्या पद्धतीचं ड्रॉइंग काढून तशा पद्धतीच्या त्या ड्रॉइंगला खरं तर त्या टप्प्याने किती वेळामध्ये हे काम पूर्ण होणार आहे याबाबतची भूमिका लक्षात घेऊन त्या पद्धतीनं ती त्या त्या भागामधल्या त्या त्या टप्प्यातल्या त्या त्या विभागातल्या जागेपुरती परवानगी महानगरपालिकेने द्यायला हवी आणि त्या सक्षम अधिकाऱ्यांनी त्यात मग ते पाणी पुरवठ्याचे असतील, ड्रेनेजचे असतील किंवा इतर वीज बाबतीतले असतील आणि बांधकामचे नगर रचना विभागाचे असे सर्व अधिकारी एकत्र येऊन यांनी हे प्लॅनिंग करून खरं तर त्या रस्त्याला रस्ता फोडण्याला परवानगी दिली पाहिजे आणि या कामाला परवानगी दिली पाहिजे होती. पण तसे झालेले अजिबात नाही असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे या शहरातल्या बेजबाबदारपणे रस्ता फोडीला स्मार्ट सिटी कंपनी इतकीच महानगरपालिकेचे अधिकारी देखील जबाबदार आहे आणि त्यामुळे चांगले रस्ते फोडले जात आहेत, परत परत फोडले जात आहेत आणि अजूनही वॉश आउट होण्याच्या अगोदरच अनेक जलवाहिन्या जोडल्या गेल्यानंतर वॉश आउट होण्याच्या अगोदरच पाणी पुरवठा सुद्धा काही ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे आणि त्या जोडल्या गेलेल्या आहेत. 5000 बेकायदेशीर नळ कनेक्शन दिले गेलेले आहेत असा आमचा आरोप आहे आणि त्याची शहानिशा होत नाही, लक्ष दिलं जात नाही. नंतर केलेले रस्ते हे अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय बेपर्वाई दाखवली गेलेली आहे. रस्त्याचे जे काम चाललेलं आहे त्या रस्त्याचे जे पाईप पुरले जात आहेत ते वाकडे तिकडे तिरपे आपले केले जात आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नगररचना विभागाचं सहकार्य घेतलं गेलं नाही, त्यांची माहिती घेतलेली नाही, त्यांच्याकडनं लेखी स्वरूपाची कोणत्याही प्रकारची आदेश न घेताच ते केलेले आहे. त्याच्यामुळे कुठेही असे लहान मोठी साईज रस्त्याच्या मधोमध, कुठे बाजूला, रस्त्याच्या कडेला अशा पद्धतीनं अतिक्रमण दुर्लक्षित करून हे काम झालेलं आहे आणि त्यामुळे या कामांमध्ये अनेक त्रुटी आहेत, अकार्यक्षमता आहे आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे निश्चितपणे ही यशस्वी होईल की नाही 24 तास पाणी. आज खरं पाहिलं तर आज 2 ताससुद्धा पाणी नीट पद्धतीने येत नाही आणि 24 तासाची पाण्याची आम्हाला कुठेतरी स्वप्न दाखवून जर हे शहर मोडून तोडून टाकणार असाल आणि फक्त ठेकेदारासाठी या कामाचं नियोजन असेल तर ती अतिशय अपरिपक्वतेचं लक्षण ठरेल आणि या शहराला धोक्यात घालण्याचं काम या स्मार्ट सिटी कंपनी आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं केलं जात आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सन्माननीय प्रशासन अधिकारी आणि सन्माननीय आयुक्त वारंवार तक्रारी करून सुद्धा याच्यात का लक्ष देत नाही, या बेजबाबदारपणा ते का शोधत नाही, यांच्यावर काय अंकुश का ठेवत नाही? अनेक अपघात होत आहेत, अनेक आणि परत परत केलेले रस्ते परत परत फोडले जात आहेत, हे दुर्लक्षित आणि याच्यावर होणारा जो कोट्यवधी रुपयाचा खर्च आहे हा परत परत या महानगरपालिकेच्या गोरगरीब जनतेच्या, करदात्यांच्या, नागरिकांच्या खिशांवर पडतो आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी, शासनाने याची चौकशी करावी अशी आमची जी मागणी आहे ती चौकशी करून याचा दर्जासुद्धा तपासला गेला पाहिजे, ही भूमिका आम्ही सातत्यानं.
आता तरी या कामाची दखल घेऊन नाशिक महानगरपालिकेला जाग येईल अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे. Pravin Surude, Daksh news, Nashik.